मुंबई महानगरपालिका भाजपाच्या तावडीत जाणार नाही, कारण मुंबईतील मराठी माणूस पेटून उठलाय. तुम्ही जे सगळ्यांना आनंद देता ते मराठी माणसाला कळलं आहे. भाजपने महाराष्ट्राला लाचार करून ठेवलं आहे, अशी टीका शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार अरविंद सावंत यांनी केली. मुंबई महानगरपालिका भाजपाच्या तावडीत जाणार नाही, कारण मुंबईतील मराठी माणूस पेटून उठला आहे. तुम्ही जे सगळ्यांना आनंद देता ते मराठी माणसाला कळलं आहे. भाजपने महाराष्ट्राला लाचार करून ठेवलंय. एकशे सहा हुतात्म्यांनी प्राणाहुती देऊन मिळवलेली मुंबई तुम्ही कोणाच्या तरी हाती देत आहात, हे मराठी माणसाला कळलं असून हेच भाजपचं दुटप्पी धोरण असल्याची टीका शिवसेना युबीटीचे खासदार अरविंद सावंत यांनी केली.
भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटलं आहे की फडणवीस हे उदार मनाचे आहेत आणि बीएमसी मध्ये कदाचित ते महापौर पद इतर पक्षालाही देऊ शकतात.
असं कोण म्हणतं?
भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण.
कोण? चव्हाण. कोणाला नक्की देतात विचार तर खरं. म्हणत असं आहे, आधी तुमचा महापौर बसेल हे तुम्ही कधी ठरवलं? मुंबईचा मराठी माणूस जागून उठलाय बरं का, पेटून उठलाय. तुम्ही आंदण देताय ना सगळ्यांना, ते मुंबईतल्या मराठी माणसाला फार कळलंय आता. उभा महाराष्ट्र लाचार करून ठेवलाय तुम्ही. आणि जी एकशे सहा हुतात्म्यांनी प्राणाहुती देऊन मिळवलेली मुंबई सुद्धा तुम्हाला कोणाच्या तरी ताब्यात द्यायची, हे न कळणे इतका मराठी माणूस अज्ञानी नाही, त्याला कळते तुमच्या काय चाली चालल्या आहेत त्या. आणि म्हणून आधीच मराठी माणूस पेटून उठलाय. त्यात अशा पद्धतीचे वक्तव्य म्हणजे मराठी माणसाने समजून घ्या बरं, यांचं दु-, दुटप्पी धोरण कसं असतं. उपकार नव्हते केले आमच्यावर, कळलं का? उपकार नव्हते केले, कधीच केलेले नाही त्यांनी. शिव भारतीय जनता पार्टी कोणावर उपकार उपकार असतील ना तर शिवसेनेचे अनंत उपकार त्यांच्यावर आहेत. देशभरात शिवसेना वाढली असती. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी घेतलेलं हिंदुत्व देशाच्या कानाकोपऱ्यात शिवसेनेला घेऊन गेले. आजही जा केरळ पासून कन्याकुमारी पर्यंत आणि बांगलादेश पासून राजस्थान पर्यंत, अगदी गुजरात पर्यंत तुम्हाला शिवसेनेची शाखा आजही आहे. आणि तिथं वंदनीय शिवसेना प्रमुखांचा फोटो, त्याला घालणारे हार, आणि आजही ते उद्धवजी ठाकरे सोबत आहेत. अशी माणसं आज आहेत बरं का, निष्ठावान, विकाऊ नव्हे खोके घेऊन. तर ती तो विचार केला ना आपल्याला कळेल. उपकाराची भावना आयुष्यातच करू नका. तुम्ही मित्राला मारण्यात पारंगत आहात. तुम्ही इंग्रजांची नीती घेऊन जन्माला आलेले लोकांत शिडीवर चढायचं त्या शिडीलाच लात मारायची. आणि साहेबांचं एक वाक्य मुद्दा म्हणून सांगतो, मी महाराष्ट्र पाहतो, तुम्ही राष्ट्र पहा. तो त्यांना महाराष्ट्रही तुम्ही पाहू दिला नाही. उंट तंबूत घुसला आणि तंबू उकळून घेऊन गेला. ही त्यांची वृत्ती आणि नीती आहे.
संजय शिरसाटांचा एक व्हिडिओ काल व्हायरल झाला आहे, जो वादग्रस्त ठरलाय. हा व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे असं ते सांगतायत आणि त्याबाबत ते अब्रू नुकसानीचा दावा संजय राऊत.
असेल अब्रू तर करता येते नुकसानी. अब्रू कोणाला आहे? त्यांना अब्रू आहे. लाचारांना अब्रू असते का? कमरेखाली वाकलेले लोक आहेत ते, त्यांच्या त्यांना कसली अब्रू? अब्रू असती तर सुरतला पळायला नसते, अब्रू असती तर गुवाहाटीला गेले नसते, अब्रू असती तर गोव्याला पळाले नसते. अब्रू नाही, त्यांना अब्रू आहे कुठे म्हणून तर ते पळतात ना असे. तर त्याचा काय हे
आपला दौरा आता पश्चिम महाराष्ट्रात सुरू झालेला आहे. आगामी निवडणुकांच्या दृष्टीने कशी
पश्चिम महाराष्ट्रात नाही, पश्चिम विदर्भात फिरतोय मी.
पश्चिम पश्चिम विदर्भात कशा पद्धतीने आगामी व्यूहरचना,
नाही नाही बघा, शिवसेना निव्वळ निवडणूक डोक्यात ठेवून फिरत नाही. आम्ही संघटनेचं काम करतो, ऐंशी टक्के समाजकारण असतं. शिवसैनिकांनी नाउमेद न होता हे ऐंशी टक्के समाजकारणाचा वारसा तसाच पुढे नेत न्यायला पाहिजे. त्या कामातून राजकारणातला भाग झाला झाला आनंद, नाही झाला तर थांबत नाही आम्ही, थांबलो नाही आम्ही कधी. जय आला तरी आणि पराजय आला तरी शिवसेनेचं समाजकारण कधी थांबलं नाही. तो असा त्यांना आठवण करून द्यायची, बाकी काही नाही.
अनेक पक्ष फोडाफोडी करतायत, शिवसेनेमध्ये कोणी येऊ इच्छित आहेत का आणि काही नवीन चेहरे परत बघायला मिळणार आहेत?
उलट आमच्याकडे आज दुपारी आले, मी वाशिमला होतो आज, जी माणसं आम्हाला सोडून त्या शिंदेकडे गेले होते, मिन्यांकडे, त्यांना लक्षात आलं तिकडे गेलं तर काय होत होते, परत आले. मी व्यासपीठावर पाहतच राहिलो, म्हटलं काय झालं, काय मिळालं तिकडे जाऊन? मग लाचारांच्या फौजेत जाऊन मिळणार काय तुम्हाला? आमिष दाखवली जातात किंवा भय दाखवले जातं, ते ते सुरू आहे त्यांचं, त्याच्यात काय फरक नाही पडत त्यांनी. पण काळ हे त्याचं उत्तर असतं, ते कळेलच लवकर आपल्याला.
असे कोण कोण चेहरे जे आपल्याकडे परत येऊ इच्छित आहेत? आणि
नाही, मी या बाबतीत बोलू इच्छित नाही. आल्यानंतर बघू, आले तर आलं, कोणाला सुचतंय बघू तर खरं, आपण कशाला त्याच्या मागे लागायचं. जाताना विचारलं होतं का, तर येताना स्वागताला उभं राहा, आले ते बघ.
एक वेगळा प्रश्न, आता गोपीनाथ मुंडेंची तिसरी कन्या या राजकारणात सक्रिय होत आहे, कसं बघता या
कोणाची?
गोपीनाथ मुंडे, सॉरी, तिसरी कन्या?
हा, असं आहे बघा, प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे खर तर या युतीच्या शिल्पकारीमध्ये त्या दोघांचा हात खूप मोठा होता. माननीय शिवसेना प्रमुखांना भेटत राहणं, काम करून घेणं, वाकबगार होते काम करून घेण्यामध्ये. छत्रपती शिवरायांना फसवता येतं काही वेळेला, ज्यांनी ज्यांनी नंतर नंतर फसवत ते संभाजीराजांना कळत होतं बरं का. संभाजीराजांना लवकर कळलं आमच्या की आमच्या छत्रपतींना यांनी कसं फसवलं होतं ते. त्यामुळे आम्हाला कळतंय ते भारतीय जनता पार्टी काय आहे हे निश्चितपणे कळतं. त्यामुळे त्याच्यावर चार हात दूर हो त्याचा आनंद आहे.